मित्रांनो राम राम. ते आपल्याकडे एक म्हण आहे ना मराठी याच्यामध्ये, घरचं झालं थोडं आणि व्याह्याने धाडलं घोडं. म्हणजे आपल्याकडंच इतकी गडबड आहे, त्यात या ह्यानी म्हणजे आपल्या पाहुण्यांनी काहीतरी घोडं पाठवून दिलं आणि आपली अडचण केली, अशा अर्थाची एक म्हण उक्ती आपल्या मराठी माध्यमामध्ये किंवा मराठी आपल्या वाङ्मयामध्ये बोलीभाषेमध्ये आपण वापरतो. आता अशीच बोल अशी स्थिती सध्या काँग्रेसची झालेली आहे. नाना पटोले थोडे होते काय, त्यात हे सपकाळ साहेब आले. नाना पटोलेंनी आपल्या बोल घेवडेपणाने काँग्रेसचं जेवढं नुकसान केलं त्याच्या म्हणजे ते काय थोडं नाही, जे काय बोल घेवडेपणाने नानांनी <clears throat> चव्वेचाळीसहून सोळावर आमदार आले त्यांचे, म्हणजे आपल्या पक्षाची वाताहत करून ठेवली, सगळीकडं नावं ठेवायला लागले. एक राहुल गांधी आपल्या काँग्रेसचं पुनरुज्जीवित करण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करतायत. मोहब्बत की दुकान म्हणून वारंवार त्याचा उल्लेख केला जातो. असे सगळं आपले केंद्रीय ने नेते काँग्रेसला उभारी काँग्रेसला उभारी यावी म्हणून वेगवेगळे प्रयोग करतात. त्यात हे काँग्रेसचे नवीन अध्यक्ष झालेले मधुकर सप हे हर्ष डॉक्टर हर्षवर्धन सपकाळ म्हणून त्यांनी एक मोठाच उद्योग करून ठेवला. बरोबर आहे की नाही? आता कशाबद्दल बोलतो, काय बोलतो, सपकाळ साहेबांनी काय वक्तव्य केलं आणि त्यात विशेष म्हणजे त्यांनी ते वक्तव्य मागे घेतलं नाही बरं का. अजिबात मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे म्हणे, वक्तव्यावर ठाम म्हणे, मी अजिबात ते मागं घेणार नाही. म्हणजे असे असे जर नेते काँग्रेसला मिळत असेल तर कसं काय पुनरुज्जीवन होणार काँग्रेसचं? बरोबर आहे की नाही मित्रांनो? यावरच थोडीशी आपण चर्चा करू. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, हे काय डॉक्टर हर्षवर्धन सपकाळ जे काय काँग्रेस के च्या केंद्रीय नेतृत्वाने आपल्या प्रदेशाध्यक्ष बदलले किंवा वेगवेगळे त्यांची संघटना बदलण्याचा त्यांचा निर्णय चालू आहे. काँग्रेसला परत उभारी म्हणून तळागाळातल्या ह्याच्यातून चांगले नेते त्यांच्या ताब्यात थोडीशी सत्ता देऊन त्यांना संघटनेमध्ये कार्यप्रणाली करून आपल्या संघटनेला बळ मिळावं म्हणून वेगवेगळे प्रयोग केंद्रीय नेतृत्व करतं काँग्रेसचं. आणि महाराष्ट्रात काँग्रेसला भविष्य काय आहे मित्रांनो? बाळासाहेब थोरात होते, ते त्यांच्याच मतदारसंघामध्ये पडले आणि त्यांचं कर्तृत्व पण महाराष्ट्रभर नव्हतं मित्रांनो. आता लोक काही म्हणत असू, पृथ्वीराज चव्हाण बाबा होते, ते पण हुशार आहे, परंतु तेवढी धमक आहे का सगळ्या त्यांच्या काँग्रेसच्या लोकांना संघ घेऊन चालण्याची त्यांची, ती पण मर्यादित आहे. असे अनेक होऊन गेले. त्यामध्ये एक माणिकराव ठाकरे म्हणून एक बरे होते, त्यांनी आंध्र प्रदेशमध्ये जे काही <clears throat> Revanth Reddy यांचं सरकार आणण्यास मदत केली. ते एक संघटनात्मक कार्यकर्ते होते, परंतु ते आज साईडलाईनला गेलेले. आणि काँग्रेसमध्ये कर्तृत्ववान लोकांना थारा नाही हे एक जी काय म्हण सध्याची प्रचलित झालेली आहे, त्याला हे एक आणखीन उदाहरण देता येईल मित्रांनो. म्हणजे जे जे काय कर्तृत्ववान लोक होते त्यांना खड्यासारखं बाजूला कसं करायचं हे काँग्रेसचं नेतृत्व चांगलं माहिती आहे. सचिन पायलट घ्या, आपले आसामचे मुख्यमंत्री आज भाजपचे आहेत, ते पूर्वीचे काँग्रेसचे होते, ते सुद्धा कर्तृत्वान होते, परंतु त्यांना खड्यासारखं बाजूला करण्यात आलं. म्हणजे असे जे काही वेगवेगळे लोक होते ना, जे आपल्या स्वतःच्या नेतृत्वाने काँग्रेसला उभारी देतील, काँग्रेसला बरेच दिवस आण आणतील असं त्यांचं कर्तृत्व होतं, पण त्या लोकांना बाजूला साईडलाईन करायचं आणि आपले चमचे भडभुंजे किंवा आपले उदो उदो करणारे लोकांना संघटनेत स्थान द्यायची ही जी काय काँग्रेसची स्थिती रणनीती आहे त्याच्यातून त्यांचा पक्ष रसातळाला गेलेला आपण बघत असाल मित्रांनो. आता हे सगळं उहापोह झाला, त्यातलं हे काय हर्षवर्धन सपकाळे यांनी जे काय वक्तव्य केलं आपल्या मुख्यमंत्र्यांबद्दल की देवेंद्र फडणवीस हे औरंगजेबपेक्षा क्रूर आहे, म्हणजे औरंगजेबाचा महिमा त्यांना करायचा का? औरंगजेब कसा होता, काय होता, आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतभरच औरंगजेबबद्दल जी काही स्थिती लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण झालेली आहे ती एक एक प्रकारे कशा प्रकारे आहे. आज जो काही छावा चित्रपटाने पूर्ण देशभर धुमाकूळ घातलेला आहे आणि खरा इतिहास सर्वसामान्य जनतेपासून दडपून ठेवला, ही जी काय भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे त्याच्यामुळे आज सुद्धा आपण बघतो ठिकठिकाणी औरंगजेब विरुद्ध आंदोलन होतात. आता जी काय खुलताबादची जी काही कबर आहे ती सुद्धा उखडून टाकण्याची मागणी बरेचसे हिंदुत्ववादी नेते करतात, एवन <clears throat> सत्ताधारी पक्षातले आमदार सुद्धा करतात. आता ते काय होईल काय नाही तो नंतरचा विषय, म्हणजे इतका सेन्सिटिव्ह विषय झालेला असताना औरंगजेबाला औरंग्या किंवा काय <clears throat> सगळ्यात सगळे दूषणं देत असताना त्याचं बरोबरी फडणवीस साहेबाबद्दल करायची, म्हणजे हे जे वक्तव्य केलं आता त्याच्यावर त्यांच्यावर काय कारवाई होती किंवा काय होतं. आता हे त्यांनी वक्तव्य केलं तर त्यांच्या नेत्यांना सुद्धा विधिमंडळात त्यांचं समर्थन करता येईना, भाई जगताप म्हणा किंवा त्यांचे काय हर्षवर्धन हे सॉरी मुन त्यांचे नेते विदर्भातले नाव आठवना, वडेट्टीवार, वडेट्टीवारांना सुद्धा त्यांचं जे काही वक्तव्य केलं त्याचं समर्थन करता येईना. म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांबद्दल असं अपशब्द बोलणं कसं शक्य आहे? आजच्या काळामध्ये एखाद्याला औरंगजेब म्हणून म्हणणं सुद्धा हिनवण्यासारखं आहे किंवा त्याचा अपमान करण्यासारखं आहे. आणि त्यात ते म्हटले की आत्ताचं जे काय फडणवीस सरकार आहे ते फडणवीस स्वतः औरंगजेबपेक्षा क्रूर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्याच्यावरून अनेक वादविवाद सध्या चालू आहे, अनेक लोक त्यांच्यावर टीका करतायत आणि ते मगरूरपणे सांगतात की मी हे वक्तव्य मागं घेणार नाही. आता एकच पर्याय आहे का त्यांच्यावर काहीतरी कारवाई होऊ शकते. आता काय कारवाई होईल किंवा फडणवीस साहेब स्वतःच्या ते वक्तव्य किती मनाला लावून घेतात, त्यांचे कार्यकर्ते किती मनाला लावून घेतात, हा नंतरचा विषय. <clears throat> परंतु मित्रांनो, आपल्याला ध्यानात असेल, उद्धव ठाकरेबद्दल केंद्रीय मंत्री नारायण राणे एक शब्द बोलले होते, मी ती दास एक कानामाग लावली असती. ह्या एका वक्तव्याने त्यांना जेवता जेवता अटक केलेली. म्हणजे मुख्यमंत्र्यांचा अपमान करणं राजद्रोहासारखं ठरलं त्यावेळेस ठरवलं जात होतं. आता आत्ताचे फडणवीस साहेब काय करता माहीत नाही, त्यांच्या ते याच्यावर गुन्हा दाखल करता की परत त्यांना असे वेगवेगळ्या ठिकाणाहून पोलीस वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली जाते किंवा त्यांच्यावर वेगवेगळे रा राजद्रोहाचे, राष्ट्रद्रोहाचे, देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले जातात, काय माहीत नाही मित्रांनो. असं काही होणार नाही, कारण ती <clears throat> सद्गुण विकृती जे आपण म्हणतो भाजपच्या नेत्यांना वरपासून खालपर्यंत सगळ्यांना लागलेली, का बरं सहन करावं फडणवीस साहेबांनी? मग हे काय हर्षवर्धन सपकाळे महाराष्ट्राचे काँग्रेस प्रदेशात अध्यक्ष झाले म्हणून काय हे झालं का? त्यांना काय अधिकार आला का कोणाबद्दल? तुम्ही टीका करा धोरणात्मक, एखाद्या सरकारचा निर्णय असेल, एखाद्याची नीती असेल किंवा एखादं विषय असेल, त्याच्यावरून तुम्ही मुख्यमंत्र्यांचा किंवा ह्या सरकारचा विरोध करू शकतात, त्याच्यावर टीका करू शकतात, त्याच्यावर अनेक प्रकारचे आरोप करू शकतात, भ्रष्टाचाराचे आरोप करू शकतात. परंतु मुख्यमंत्र्यांना किंवा फडणवीसांना औरंगजेबपेक्षाही क्रूर म्हणणं हे काय झालं मित्रांनो? म्हणजे औरंगजेब औरंगजेब त्यांच्या दृष्टीनं क्रूर नाही आहे, आत्ताचं भाजप सरकार त्यांच्या दृष्टीनं क्रूर आहे क्रूर आहे असं त्याचा अर्थ आहे. भाजप ज्या औरंगजेबाने आपल्या हिंदू हिंदू धर्मातील अनेक श्रद्धास्थानांना क्षती पोहोचवलेली आहे, अनेक <clears throat> मोठमोठे आपले संभाजी महाराजांसारख्या धर्म कर्तृत्वान नेत्याची छळ हा हळल हलल करून हत्या केलेली आहे. अनेक आहे शीख धर्मातील जे काही आपले शाह साहबजादे आहे त्यांची कशा प्रकारे हत्या केली ते माहिती आहे आपल्याला. अनेक म्हणजे फक्त महाराष्ट्रातच नाही तर ऑल भारतामध्ये उत्तरेकडे म्हणा किंवा दक्षिणेकडे म्हणा, औरंगजेबाने ज्या क्रूर पद्धतीने आपलं सत्ता कारभार चालवलेला आहे एका धर्माप्रती, म्हणजे हिंदू धर्माप्रती जी काही द्वेष भावना त्यांच्या मनामध्ये उभारली होती ती यांना मान्य आहे का काँग्रेस जनांना? जे काँग्रेस औरंगजेबाचा आता त्यांचे नेते तर म्हणतातच औरंगजेब कुशल काय म्हणू आपण कुशल प्रशासक होता असे काँग्रेसचे लोक म्हणतात, शरद पवार राष्ट्रवादीचे गट म्हणतात, वेगवेगळे लोक म्हणतात, काही काही <clears throat> इतिहासकार म्हणतात, काही काही संशोधक म्हणतात, काही काही बुद्धिमंत म्हणतात. म्हणजे हे जे काही महिमामंडन एक प्रकारे चालू आहे आणि याच्यातून जी काही दंगल उसळली नागपूरची त्याला पण त्याचा किनारा आहे. या सगळ्या गोष्टीचा उहापोह कुठं घेऊन जाणार आहे? आणि अशा क्रूर प्रशासकाची उपमा देवेंद्र फडणवीस सारख्या आजच्या मुख्यमंत्र्यांना देणं ठीक आहे. तुमचा वाद असेल, तुमचा तिरस्कार असेल, तुमचा द्वेष असेल, काय असेल ते असेल, तुमचे विरोधी पक्ष नेते विरोधी पक्ष आहे सत्तेवर म्हणून तुम्ही त्यावर टीका करू शकता, पण वैयक्तिक औरंगजेबाची उपमा फडणवीस साहेबांना देणं हे अति झालं नाही का? म्हणजे जे काही सोहळा आलेले ते पण तुम्ही टिकावता का नाही माहीत नाही मित्रांनो. म्हणजे जनतेच्या मनामध्ये ह्या सरकारबद्दल अविश्वास निर्माण करण्यासाठी तुम्ही वेगवेगळे दाखले देऊ शकतात, वेगवेगळे उदाहरणं देऊ शकतात, वेगवेगळे आयोजन नियोजन कसं यांचं खोटं आहे ते सांगू शकतात. पण एखाद्यावर अशी टीका करणं it's not good. म्हणजे हे जे काय त्यांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलेला आहे ना, याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसला भोगावा लागणार, सपकाळ साहेबांना भोगावा लागणार. बघूया मित्रांनो काय होतं. पण तुम्हाला ही जी काही उपमा दिली ती तरी पटते का? ठीक आहे, फडणवीस साहेबांचे अनेक विरोधक असतील, अनेक त्यांचे टीकाकार असतील, अनेक त्यांना सत्तेत सत्तेतून खाली खेचण्यासाठी अनेक लोक तयार असतील. म्हणजे आपण काही करू शकत नाही नसलो तरीसुद्धा मनातले मांडे मनात घेऊन कोणतरी करतं आणि त्यांना खाली खेचते ना, त्याचा अघोरी आनंद पण काही लोकांना येत असेल. तर सगळ्या गोष्टीतून म्हणजे त्या दृष्टीनं सपकाळांना काही लोक समर्थन पण करू शकतील. परंतु एखाद्या आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, त्यांची एक इज्जत आहे, त्याला तुम्ही जर धक्का पोहोचत असेल त्यावर कारवाई करायला हवी का नाही आपण सांगू शकता मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.